पाकिस्तानाने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं, हे पाकिस्तानाला नेहमी बोलवलं तरीसुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्याकरता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतचं अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्याने पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोल बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पी ओ के देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
साहेब, का तरी ऑपरेशनला उद्ध्वस्त केलं अशा पद्धतीचे खोटं बोलायला सुरू केलेलं आहे.
मला वाटतं पाकिस्तान फक्त अशा पद्धतीने टी व्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देऊनच ते फक्त बोलू शकतात. त्यांच्यामध्ये आता पाकिस्तानला उत्तर द्यायची ताकद राहिलेली नाही, तेवढी त्यांची लायकी राहिलेली नाही.
डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र
अ, साहेब, खरं तर पाकिस्तान असं म्हणताय की आम्ही ह्याचा मुंहतोड जबाब देणार आणि म- बदला घेणार. कशा पद्धतीने पाकिस्तानला इशारा?
नाही, मला वाटतं आपला भारत देश सक्षम आहे, आपली इंडियन आर्मी सक्षम आहे. त्यांचं प्रत्युत्तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उलट मला तरी असं वाटतं की पुढचे आपले प्लॅन्स लक्षात घेता किंवा भारताची ताकद लक्षात घेता आज चीन देखील हवा तसा पा पाकिस्तानाच्या पाठीशी ह्या बाबतीमध्ये उभा राहिलेला नाही. म्हणून मला वाटतं आता पाकिस्तान आता एकटा पडलेला आहे. पुढच्या काही दिवसातच पांढरा झेंडा पाकिस्तानाचा लवकर वर त्यांना येताना आपल्याला पाहायला मिळेल.
डोनाल्ड ट्रम्प मात्र अ, कुठेतरी शेमफुल ॲक्ट आहे अशा पद्धतीनं भारताच्या हल्ल्याबद्दल बोलतायत.
साहेब आज.
अ, डोनाल्ड ट्रम्प यांना काय सांगणं असणार?
नाही, मला वाटतं काही दिवसांपूर्वीच माननीय पंतप्रधान महोदय आणि अमेरिकेचे जे काही संबंधित राजकारणी आहेत त्यांच्याशी देखील चर्चा झाली होती. आणि अमेरिकेने स्वतः ज्या वेळेला भारतावरती जो हल्ला झाला काही दिवसांपूर्वी त्यावेळेला अमेरिकेने स्वतः याचं खंडन देखील केलं होतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये मला विश्वास आहे की भारतासोबत सगळे देश उभे राहतील. धन्यवाद.
Thank you.